मुळात Dangi ही जात आपण Igatpuri तालुका, अकोले तालुका या भागामध्येच विकसित झालेली होती. पावसाचं प्रचंड प्रमाण हे महाराष्ट्रामधलं Igatpuri आणि अकोले तालुक्यामध्ये आहे. याच्यामधले जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आकार, उभं राहण्याची क्षमता आणि पावसाला प्रतिकार करण्याची त्यांच्या अंगामध्ये, कातडीमध्ये असलेली जी काही क्षमता आहे ती विकसित करावी, ती आपल्याकडे मेंटेन करण्यात यावी आणि आपला वारसा हक्क त्या ठिकाणी दिला जावा या दृष्टिकोनातून शासनाने काही महत्त्वाचे उपक्रम हाती घेतले होते. सर्वप्रथम पशुप्रदर्शन आयोजित करून लोकांना चांगल्या पद्धतीच्या पशुपालनाविषयी आवड निर्माण करणं, Dangi जातीच्या जनावरांचं संगोपन करणं, ते संगोपन करत असताना त्यांना ज्या ज्या काही गोष्टी हव्या आहेत, उदाहरणार्थ कृत्रिम रेतनाची सुविधा, उदाहरणार्थ काही निकृष्ट वळू जे असतील त्यांचं खच्चीकरण करणं आणि चांगल्याच जातीचं पैदास करून उत्कृष्ट वळू तयार करणे, लोकांना जास्तीत जास्त त्याची बाजारामध्ये किंमत मिळवून देणं, असे अनेक अनेक उपक्रम होते. याच पार्श्वभूमीवर जसं आपण म्हणतो की हळदीचं पेटंट घेण्यासाठी भारताला झगडावं लागलं होतं, तसं आपण आपल्या मानल्या गेलेल्या या जातींचं सुद्धा पेटंट का घेऊ नये असा जेव्हा विचार मनात आला त्यावेळेस आपण आपल्या जातीच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करायला सुरुवात केली. मग वर्णनानुसार किंवा गुणरूपानुसार त्याच्यावर दिसणारे जे ठिपके असतील, त्यांची कातडी असेल, त्यांची ठेवण असेल, त्यांची शिंगांची, डोळ्याची, नाकाची, उभं राहण्याची ठेवण, शेपटीचा गोंडा, प्रेप्युशियल शीत वगैरे या सर्व गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास करण्यात आला. फक्त हे मॉर्फॉलॉजिकल फीचर्स म्हणजे बाहेरून दिसणारे जे काही गोष्टी होत्या त्या, पण मग शरीरामध्ये काय आहे की ज्यामुळे या जातीला एवढं वैशिष्ट्य प्राप्त झालं, याकरता गुणसूत्रांची रचना आणि त्याचा अभ्यास करण्यात आला. त्याला आपण कॅरिओटायपिंग म्हणतो. म्हणजे रिसेंटली गेल्या वर्षीच असं भारतामधील ज्या ज्या भागामध्ये जी जी वैशिष्ट्यपूर्ण जात आहे त्या जातीचं रक्त काढून त्याच्यामधल्या रक्ताची चाचणी करून, त्याच्यातल्या गुणसूत्रांची चाचणी करून जेनेटिक लेवलवर काय त्याचं मेकअप झालेलं आहे ही सर्व माहिती करण्यात आली आणि त्याच्यावर आपण आपला मोहर उमटवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. म्हणजे ही आमची जात आहे. जसं आत्ताच आपण ऐकलं की ब्राझील नावाच्या देशाने आपल्याकडची गीर जात घेऊन गेले, तिथल्या जातीशी संकर केला आणि जेबू जातीची जी खूप मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन देऊ शकते अशा जातीची एक जात म्हणजे एक जातच विकसित केलेली होती. उद्या जाऊन त्यांनी त्याच्यावर आपला स्वतःचा पेटंटेड हक्क जर मांडला तर आपण काही म्हणू शकणार नाही आहोत. म्हणून डांगीसारख्या, गवळाऊसारख्या किंवा रेड सिंधी, लाल कंधारी या जाती ज्या आहेत आपल्या, ह्या आपल्या आहेत हे ठामपणे सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्यांचं सर्व पद्धतीने डॉक्युमेंटेशन करून आंतरराष्ट्रीय स्तरावर द्यायचं आहे. उद्या जगामध्ये जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तिथं सुद्धा ही Dangi जात इक्वली ॲप्लिकेबल होऊ शकणार आहे, खूप चांगल्या पद्धतीने विकसित सुद्धा होऊ शकते. पण ही आमची आहे, हा आमचा हक्क आहे, हे दाखवण्यासाठी जो प्रयत्न शासनामार्फत आणि क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमार्फत केला जात आहे, त्यासाठी आपल्या सर्वांच्या पाठबळासह आम्ही एक चांगल्या मुकामला म्हणजे एक चांगल्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि याच्यामधून आपण जे साध्य करणार आहोत तो आपला कॉपीराईट हक्क त्या ठिकाणी आपण देणार आहोत. या Dangi जनावरांचं रक्त आपण गोळा करून त्याच्यातले गुणसूत्र वेगळे करण्यात आले आणि त्यांची रचना, गुणसूत्रांची रचना जी आहे त्याचा अभ्यास केला जातो आहे. मुंबई पशुवैद्यक महाविद्यालय परेल मुंबई या ठिकाणी याचा अभ्यास करण्यात आला आणि त्याचं सर्व डॉक्युमेंटेशन तयार करण्यात आलेलं आहे, जे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाला सुद्धा सबमिट करण्यात, जमा करण्यात आलेलं आहे. याच पद्धतीने महाराष्ट्रात इतर ज्या जाती आहे, उदाहरणार्थ लातूरमधली देवणी असेल किंवा पंढरपुरी जातीची म्हैस आहे आपण जे म्हणतो ते, या जातींचे सुद्धा गुणवैशिष्ट्य केंद्र सरकारपर्यंत जमा करण्यात आलेले आहे. आणि हा सर्व एकत्रित अहवाल जो असेल तो संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडून त्याच्याबद्दल आपले हक्क त्या ठिकाणी मांडले जातील.